नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करत असतो. तर उत्तरपूजा कशी करावी? आता ज्या विधिवत पद्धतीने अगदी मनापासून आपण माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न व्हावी त्यासाठी भक्तिभावाने ही पूजा मांडत असतो, तेवढ्याच भक्तिभावाने आपल्याला उत्तरपूजासुद्धा करणं गरजेचं असतं. आता पूजेमध्ये वापरलेल्या साहित्याचं काय करावं, त्या प्रत्येक गोष्टींचं काय करावं ते डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती ज नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लक्ष्मीपूजन आपण सायंकाळच्या वेळेला करत असतो, ही पूजा मांडत असतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी ही उत्तरपूजा करायची असते. तर सकाळी आपल्याला अगोदर आंघोळ करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला इथं घरातील देवपूजा वगैरे करून घ्यायची, दिवा लावायचा आणि नंतर उत्तरपूजेला सुरुवात करायची. आता रात्रीच्या ज्या समया वगैरे लावलेल्या असतील त्या शांत झाल्या असतील तर एक तरी दिवा उत्तरपूजा करताना परत लावायचा आहे, दिवा लावायचा, अगरबत्ती धूप आहे ते सुद्धा लावायचं आणि आपल्याला इथं नैवेद्य दाखवायचा आहे. आता तुम्ही दही भाताचा नैवेद्य, भात साखर असेल त्याचा नैवेद्य, ते नाही तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही नुसता खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य सुद्धा लावू शकता. तर हा रात्रीचा दिवा जर शांत झाला असेल किंवा समई, त्यातला एक दिवा परत आपल्याला लावून घ्यायचा आहे. अशी डायरेक्ट पूजा दिवा चालू नसताना आपल्याला उत्तरपूजा करायची नसते किंवा तशी करू नये. तर एक दिवा लावून घेतलेला आहे. आणि तर इथं आपल्याला माता लक्ष्मीला दही भाताचा किंवा साखरेचा, खडी साखरेचा नुसता नैवेद्य दाखवला तरी चालतो. नैवेद्याखाली आपल्याला भरीव चौकोन करायचा पाण्याचा आणि तीन वेळा नैवेद्याभोवती पाणी फिरवून आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर पूजेमध्ये आपण बघा जे बाप्पांचं प्रतीक, लक्ष्मीचं प्रतीक किंवा कुबेर पूजन, मग देवताचं पूजन केलेलं असतं, तर ज्या सुगड वगैरे ठेवलेलं आहे तर त्या सगळ्यांवरती आपल्याला परत एकदा हळदी कुंकू व्हायचं आहे, नमस्कार करायचा, मनापासून प्रार्थना करायची आहे की आम्ही जी ही पूजा मांडली त्यात जर चुकून काही चूक झाली असेल तर क्षमा असावी आणि ही जी आपली पूजा होती सुफळ संपन्न व्हावी अशी देवीला इथं प्रार्थना करायची आहे. आणि आता या पूजेमध्ये बघा आपण झेंडूचीच फुलं जास्त प्रमाणात यूज करत असतो, तर ती सगळी फुलं आपल्याला गोळा करून अशी एखाद्या कॅरीबॅगमध्ये किंवा एका ह्याच्यात तुम्हाला जमा करायची आहेत. नंतर ती तुम्ही तुमच्यात जवळ निर्माल्याची सोय असेल तर त्यात टाकू शकता, नसेल तर ही सगळी फुलं तुम्ही तुमच्या झाडाच्या बुडात टाकली तरी चालतील. तिथं छान झाडांना खत होतं आणि त्यातून एखादं झेंडूचं रोपसुद्धा उगवून येतं. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्याचा व फुलांचं हे करू शकता. नंतर जे कलशातलं पान पानं ठेवलेली असतील विड्याची किंवा आंब्याची, तीसुद्धा यासोबतच टाकायची आहेत. आता ज्या सुगड आहे त्यातलं धान्य तुम्ही खाऊ शकता, म्हणजे खाण्यासाठी वापरू शकता. लाह्या बत्ताशे आहेत ते सुद्धा. धन मात्र तुम्हाला तिजोरीत तुमच्या नेहमीच ठेवायचं आहे. त्या धन्याची छान पोटली बांधायची आणि ते तिजोरीत ठेवून द्यायचं. आणि कलशामध्ये जो आपण एक रुपया टाकलेला होता ते सुद्धा आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे. आणि जो फोटो वगैरे असेल तुम्ही पूजेसाठी देवाऱ्यात रोजच्या ठेवत असेल तिथं ठेवा, नसेल तर जिथं तुम्ही ठेवता तिथं ठेवून द्या. आणि ह्या कलशातलं पाणी आहे ते सगळ्या घरात शिंपडायचं आहे, कारण ते पाणी फार पवित्र असतं. बाथरूम सोडून सगळीकडे ते आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. हे जे तांदूळ वगैरे पूजेत यूज केलेलं आहे ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता आणि जे लाह्या बत्ताशे आहेत ते तुम्ही स्वतः खाऊ शकता आणि जे काही तुम्हाला खायचं नसेल ते तुम्ही गाईला चारू शकता. फळं असतील तर ते तुम्ही स्वतः खा किंवा गाईला द्या. त्यानंतर जो दिवाळीचा फराळ आहे तो सुद्धा तुम्ही स्वतः खाऊ शकता. नंतर ही केरसुनी तुम्ही नंतर तुम्हाला वापरायची नसेल तर मंदिरात दान देऊ शकता, तिथं त्याचा यूज होतो. नसेल तर ती तुम्ही आता उद्यापासून वापरायला सुरुवात करू शकता. तर ही पूजा काढून झाल्यावरती सुद्धा इथं आपल्याला पूजेच्या जागेवरती परत हळदी कुंकू टाकायचं आहे, अजून नमस्कार करायचा आहे. आणि इथलं सगळं रांगोळी वगैरे जे काय आहे ते सगळं व्यवस्थित सगळं गोळा करून ठेवून देत, म्हणजे व्यवस्थित असं चांगल्या जागा ठिकाणी किंवा चांगल्या जागेत टाकायचे आहे. पायदळी येईल अशी रांगोळीसुद्धा टाकायची नाही, कारण पूजेमध्ये वापरलेल्या प्रत्येक गोष्टीचं फार असं महत्त्व असतं. आणि नंतर हे जे सुपारे आहेत ते तुम्ही नंतर दुसऱ्या पूजेमध्ये सुद्धा यूज करू शकता, अशाच ठेवून दिल्या तरी चालू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी व्यवस्थित विधिवत पद्धतीने उत्तरपूजा करू शकता. हे धन मात्र आपल्याला कपाटात ठेवून द्यायचे आहेत. पैसे सोनं जे आहे ते सांभाळून तुमचं तुमचं व्यवस्थित ठेवू शकता. त्यातलं काही पैसे मात्र तिजोरीत नेहमीसाठी ठेवून द्यावं. आणि जे मग तुम्ही पंत्या वगैरे ठेवलेले आहेत ते काढून जागच्या जागेला ठेवून देऊ शकता. समय आहेत ते आपण घासून पुसून आपल्याला ठेवून द्यायचे आहेत, नंतरच्या पूजेमध्ये ते आपल्याला वापरत येतात. तर अशा पद्धतीने तुम्ही उत्तरपूजा करू शकता. आणि हे जे पूजेमध्ये आपण पैसे सोनं ठेवत असतो त्या पैशात सो सोबत आपण एक रुपया ठेवलेला असतो ना, तो रुपया मात्र आपल्याजवळ नेहमीच ठेवायचा आणि तो तिजोरीत दरवर्षीच्या लक्ष्मीपूजनमधला तो रुपया आपल्याला तसाच साठवून ठेवायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने अगदी विधिवत पद्धतीने ही उत्तरपूजा तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत एकदा तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः.